सोळाशे पस्तीस रोजी बोस्टन लॅटिन स्कूल ही अमेरिकेतील पहिली सार्वजनिक शाळा स्थापन झाली तेवीस एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी नामिबिया संयुक्त राष्ट्रात सामील झाले तेवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव रोजी पहिल्यांदाच जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात आला तेवीस एप्रिल दोन हजार पाच रोजी युट्यूबवर मी ॲट द झू हा पहिला व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला तेवीस एप्रिल पंधराशे रोजी इंग्लिश लेखक नाटककार व अभिनेते विल्यम शेक्सपियर यांचा जन्म झाला आणि याच दिवशी सोळाशे सोड़ा मध्ये म्हणजे तेवीस एप्रिल सोळाशे सोळा रोजी त्यांचे निधन झाले तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी पंडिता रमाबाईंचा जन्म झाला तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर रोजी मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे त्याग आणि निष्ठेचे प्रतीक महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांचा जन्म झाला तेवीस एप्रिल दोन हजार सात रोजी रशियन फेडरेशनचे पहिले अध्यक्ष बोरिस येल्सिन यांचे निधन झाले